मित्रांनो, बापू जेवायला लागला बघा, भात खायला. बापू या म्हणा जेवाय.
काय या जेवायला.
काय खातो तू?
भात.
भात खातो. आणि हात हातात कांगवा का बरं घेतलाय रे बापू? आ
खोटच.
खोटच काय खोट? फोन. ह्याला फोनच लय याड आहे बघा, खोटा खोटा फोन केलाय बघा ह्याला. काय करायचं? ही बापू आमचा तुम्हाला आवडतो का ही कमेंट मध्ये नक्की सांगा. आमचा बापू कसा दिसतो कमेंट मध्ये नक्की सांगा. काळू बाळूची जुडे आहे आमची. बापू तू काळू आहे का बा मोना काळू आहे का?
मी खाली.
तू काळू आहे बे. पोरं म्हणायला लागली भात कर म्हणून बघा भात केला आणि दोनच भाकरी केल्या ह्यांच्या पुरत्या. मी बी थोडाच भात खाल्ला आपला. आली मोना तांबे भरून घेतला वे. जेवा आता. खा पिलटी द्या का भात. कुठं तुम्हाला पिलटी आणि ताटं बरवत बसू. बस म्हणा जेव या जेवाय म्हणा, जेवा या म्हणा.
सांग सांगतोय या जेवायला मित्रांनो.
हा हा मित्रांनो भावानं मी जेवते म्हणा.
मी जेवते बाबा.
मोना तुला चपाती आवडते का भात आवडतो?
भात.
बापू तुला काय आवडत?
आ चपाती.
चपाती. मग भात का बरं खातो तू? हा का बर सांग की मला. तू लय आवडतो बापू मला. मोना बी आमची छान आहे बघा. नाटापाटा केलाय दोघांनी हातानं. काय करायचं, गंध लावला नाही अजून, काय नाही बापू. त्या लावून नाही तू केसाला का बरं लावून नाही?
मला सांग.
तर तुमचं झालं का नाही जेवण सांगा कमेंटमध्ये नक्की. माझं तर जेवण झालं बघा, भात खाल्ला थोडासा आपला फुन्नीचा भात केलता बघा. काय सारखं भाकरीन कालवून खाऊ वाटेना. मग ह्यांना केला कांदा सुका आपला, दोन कांदे चिरलं ती तव्यात टाकलं, दोन भाकरी त्याच्यावरच केल्या आणि तिथंच केलं. द- मोनीला आणून द्यायला लावलं. यरगळ्या घालाय माय लय जीवावर येतं, काय करायचं. एका जागेला बसून आपलं हे करावं वाटतं.
खाते.
खावा नीट, भांडणं करू नका.
नाही.
नाही ग, नीट खावा.
ही पाणी.
हा ही खाती पाणी प्यायचं बरा जाय रे बापू. बापू अ अ अननसाचा,
काय? अ अनारसा.
आ आ आईचा,
अ आईचा.
ई ई इमारतीचा,
ई मसा.
ई ई इल्लिंबूचा,
ई
उ उखळाचा,
उ
ऊ ऊसाचा,
उ
ए एडक्याचा,
ए के
ए ऐरणीचा, ए ए ऐरणीचा,
ए अनिता.
ओ ओ औषधाचा,
अ आचिता.
अम अन ओ अन औ अ औ औ औषधाचा, अम अम अंबारीचा, हा अम अम अंबारीचा आणि आ हा
ओ अ आपा क क
क क कपाचा,
क क पता.
ख ख खणाचा, ग ग गवताचा, घ घ घराचा.
घ घ घराचा. घ घ घराचा.
हा
नाही इथे बसती जा ता ता.
मोर बसून खा की इथं बस जवळ ये की सर मोर असं इथं सर बस बस खाली.
अगं मला ऐक.
हं. जवळ बसून जेवायचं तर पोरं बी का नाही मुद्दामूनच करते. तर तुमचं काय चाललंय सांगा मला. तुमच्याकडे पाऊस आहे का? आमच्याकडं तर वा ऊन एवढं पडलंय, भयानक ऊन पडलंय. वारं बघा मध्ये सुटत होतं, पण आता पूर्णपणे ऊन पडायला लागलंय, वारं पूर्णपणे कमी झालंय. त्या वारं सुटलं होतं तेव्हा बरं वाटत होतं. ए खिडकीत धुती काय हात? आ चालले की बाहेर? खिडकीतनं हात धुवायला लागलीस. हा हा ग चल बाहेर दो. तुझा ना आबान तू बी लय शाने. खिडकीत नाही, खिडकीत नाही हात धुतली. काय रे देवा बघा बघा पोरगी कशी धुतली बघा हात. काय देवा. हा, लावली खिडकी, झाला हात धुवून. काय अगं माना, तुला बाहेर जायला पाय तुझं मोडले दैवे. हा झोपली बघा इथं. मी बी झोप आली अगं, मला बी झोपू का?
झोप तुझ्या बँकेत झोप, माझ्या बँकेत झोपच नाही.
अवे
तुझ्या सगळं झोप. तुला बँकेत नाही. हाय बँक. नाही. हाय तिथे
नाही. नाही.
तिथं हाय हाय. नाही. हाय. नाही मला.
बापू आपलं खा पोट भरून तू. बापू बघा खातोय, संपवत आणला त्यानं भात.
सांगतोय.
बापू भात चांगला झालाय का? ह्या पुरीला शेंगदाणा खाऊ वाटत नाही, ह्या पुरीला कांदा खाऊ वाटत नाही.
शी टांग. वर मला खायचं
आ होय. आणि पुरीला वाटाणा जरा तर खाल्लं, हरभरा खाताय काय काय घालावं तरी फोडणीच्या भातात. बटाट टमाटर असलेलं जरा भारी लागतो. फ्लावर मिरची, मिरचीचा बी तिखट झालं की तिखट झाला असला खात नाही आपण. मग काय करायचं, मिरचीच टाकायची नाही बघा त्यात, म्हणून बिना मिरचीचा केलाय. काय करायचं, थोडासाच केलाय आपला, बघूया.
संपला भात झाले.
संपला बी का ताटातला बी हाय थोडा बघूया ठेवलाय काढून खा. लय केला म्हणजे सरत नाही आणि थोडा केला म्हणजे पुरत नाही असं होतंय व. आणि ह्यांनी खात बी नाही ते एखाद्या दिवस खाल्लं तर खात्यात. आज एक भाकर आणि थोडा भात खाल्ला बघा. आता गेलं बाहेर जरा ब जातो म्हणलं फिरून येतो. आता कुठे गेलं ते रेडकं प दरवा रानात पडली होती, ते रानातले रेडका नाही गेले ते का काय कराय गेले ते काय नेमकं माहिती आता.
कुठं गेला? मला सांगलं विचारून नाही गेलं, विचारून गेलं नाही
आ हे रेडका नाही गेलं काय की मग. जनावर आणून उन्हाची लय म्हणजे लय व धापा देते ती जनावर. जनावर म्हणलं उन्हाचं की माणसाला राखू वाटत नाही, इळाला तर कवा राखावी. लय ऊन अफाट ऊन पडलंय. माझं डोळं नुसतं चुलीपाशी बसलं गर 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 करायला लागलं, पायाचं भडकं उठायला लागलं. त्या चुलीपाशी मला आधीच होतंय हो, म्हणजे ती कडाची ऊब वरण ऊन, काय करायचं, लय ऊन लागतंय, अफाट चुलीपाशी ऊन लागतंय. गॅस घ्यायचा म्हणलं तर नवरा सोनं घेना आणि गॅस कवा घ्यायचा सो नवरा, त्यापेक्षा चुलीवर करून करून खाया घातलं. पावसात मोठा पाऊस आला पोटाला अन्न नसेल का नाही तेव्हा कळेल बघा, तवर कळणार नाही ह्या नवऱ्याला किंमत. आ मी म्हणते कुठे नवऱ्याच्या नादी लागायचं, कुठं लागायचं ते नवरा मुद्दामूनच सॉंग करायचं.
ते संपला.
गॅस आणा तर आणला नाही. वाव संपला का?
पण
हो यार बापून भात संपवला गे. <laughs> बघ म्हणा बापूनच भात खाल्ला तो अशीच बँकेट घालून बस आणि झोपी जा आता बँकेटात. काही झोपते बघा सरते आता खाली तिथे का तिथंच बसते. हो का झोपली. <laughs> चटई हातरावी म्हणून काय सारखं झोपायचंय का? रात सारखं काय गटरला गेलती वे? आ सारखं झोपायचं झोपायचं, जरा बसावं उठून.
नाही
बापूच झालेलं आहे जेवण, नक्की या भात खायला म्हणाव
नक्की द्या भात खायला.
का चपाती खायला?
नाही भात खायला.
भात खायला वे. पोट भरलं का? भरलं. आता काय करतो, अभ्यास करतो का खेळतो?
हा तू
खेळतो आणि अभ्यास कवा करतो?
आपण करा.
पुन्हा करतो वे.
हा.
बर जेव नीट, पोट भरून जेव. चपाती देऊ का थोडी?